तो. त्या पुतळ्याची उंची किती आहे? 182, 182, 182 मीटर. गुजरातमध्ये येतो Statue of Unity. Sardar Vallabhbhai Patel यांनी भारतात युनिटी आणली. युनिटी, युनिटी म्हणजे एकी, एकतेचे जनक येते. ते जर नसते तर भारत जुडलाच नसता. समजताय का? सर्व राज्यांना एकत्र करण्याचं काम त्या माणसानं केलं. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल हेच पंतप्रधान होणार होते. पहिले पंतप्रधान आपले सरदार वल्लभभाई पटेलच होणार होते. पण भारत पाकिस्तान फाळणी झाली, फाळणी झाली, पण तरी ते आपल्याकडूनच होते आणि ते भारतातच राहिले. पण त्या कारणामुळे पंडित नेहरू हे पंतप्रधान झाले. ठीक आहे. माउंट अबू हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यात आहे? माउंट अबू कुठे आहे? राजस्थानमध्ये. तुम्ही जर राजस्थानमध्ये गेलं तर राजस्थान हा गरमीचा विभाग म्हणून ओळखला जातो, वाळवंटी विभाग म्हणून ओळखला जातो. पण तिथे बी थंड हवेचं ठिकाण आहे. थंड हवा कुठे राहते रे भाऊ? उंचीच्या ठिकाणावर. जेवढं वरती जाऊ आपण तेवढं वातावरण कसं होत चालतं? थंड होत चालतं. तुम्ही पाचवी सहावीत असणार तेव्हा तुम्हाला एक प्रयोग सांगला असेल की आपण जर आता इथे जर खिचडी बनवायला घेतली खिचडी तर लगेच होईल. पण जर तुम्ही एखाद्या डोंगरावर गेले खिचडी बनायला तर त्या खिचडीला टाइम लागेल. का बरं? वातावरण थंड राहतं आणि ऑक्सिजन कमी राहतो, ऑक्सिजन कमी राहतो. त्यामुळे ज्या पद्धतीने जमिनीवर त्या आपल्या पातेल्याला आग लागते तशी तिथे लागत नाही. त्याच्यामुळे इथे जर अर्ध्या तासात खिचडी होत असेल तर तिथे 2 तास लागतात. म्हणून डोंगरावर खिचडी बनायची नाही. पुढे टाइम जास्त लागतो, घरूनच घे जायची. पुढे वाराणसी हे हिंदूंचे तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश. पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात? पंचमढी मध्य प्रदेश मध्ये आहे. बन्नरपट्टा हे राष्ट्रीय उद्यान कर्नाटक राज्यात आहे. पाठ केलं पाहिजे होतं हे. बन्नरपट्टा कशासाठी आहे? पक्ष्यांसाठी.
चहा उत्पादनात कोणता देश प्रथम आहे? चीन एक नंबर. आणि भारतात सगळ्यात जास्त चहा कुठे उत्पादन केला जातो? आसाम. कॉफीमध्ये कर्नाटक आहे. भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प जामनगर, गुजरात. सगळ्यात पहिली तेलगिरणी कुठे चालू झाली होती? दिग्बोई, आसाम, 1904, 1900. सगळ्यात जास्त खनिज उत्पादन करणारे भारतातील अग्रेसर राज्य कोणते? सगळ्यात जास्त खनिज कुठे सापडतं भारतात? सांगितलंय याचं उत्तर. सगळ्यात जास्त खनिज कुठे सापडतं? खनिज म्हणजे लोखंड, बॉक्साईट, मॅग्नीज. भारताच्या पूर्व साईडला, महाराष्ट्राच्या पूर्व साईडला सगळ्यात जास्त खनिज सापडतं. आपल्याकडे गडचिरोली, चंद्रपूर इथे सापडतं. भारतात झारखंड, झारखंडमध्ये सगळ्यात जास्त खनिज उत्पादन केलं जातं. झारखंड लक्षात ठेवा. त्याचं सायंटिफिक रिझन आहे, कोणत्याही देशाच्या किंवा राज्याच्या पूर्व भागात खनिज सापडतं. लोखंड, मॅग्नीज, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर तांब. तांब कुठे सापडतं रे भारतात? तांब कुठे सापडतं? हिऱ्याच्या खाणी कुठे? हिऱ्याच्या खाणी हीरा पन्ना, हीरा पन्ना मध्य प्रदेश में है क्या? हा, मध्य प्रदेश मध्ये हिरा आणि तांब्याची. तांबा कुठे सापडतं? वाचलं नाही तुम्ही खनिज संपत्ती? पोहोचलेच नाही तोपर्यंत. मग वाचलं पाहिजे ना. चलो ठीक आहे, वाचून घ्यायचं. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता? Wrought iron, wrought iron. कोणते एक विमान भारतात तयार झाले? तेजस. भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय?
रा नो वरून, रा नो वरून नाही येणार काही प्रश्न. जर प्रदूषण झालं तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण, जर वातावरणात प्रदूषण जास्त झालं तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं. कार्बन डायऑक्साईड हा वायू खराब वायू आहे, खराब. कार्बन डायऑक्साईड म्हणजे सांगतो, आपण काही जाळलं की तो धूर निघतो काळा काळा, तो कार्बन डायऑक्साईड आहे. समजताय का? चांगला राहतो का तो? हा, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं जर आपण प्रदूषण केलं तर. पर एखाद्या ठिकाणी कचरा पडलेला असतो, त्याचा घाण वास येतो, तो वास बी कार्बन डायऑक्साईडचाच राहतो. समजताय ना? म्हणजेच वातावरणात कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण केव्हा वाढतं? जेव्हा प्रदूषण वाढतं तेव्हा. प्रदूषण कशानं होतं मग? वाहनांना, पेट्रोल वाहन, डिझेल वाहन, त्यानंतर कोणी काही जाळतं, त्याच्यानंतर केमिकल, बरोबर आहे का नाही? भारतातील पहिले गोल्ड ATM कोठे सुरू झाले? Hyderabad. ED, enforcement department directorate, enforcement directorate, ED. ED माहिती आहे ना? जो मोदीचा ऐकत नाही त्याच्या मागे ईडी. म्हणजे मग काय, त्याचं पुरा घर दार पुरी चेकिंग होते, किती भ्रष्टाचार झाला, काय झाला, कुठे किती खाल्ले, सगळं निघतं. मग त्याचं मुख्यालय कुठे? मोदी कुठे राहतो? दिल्ली. पंतप्रधानचं मुख्यालय कुठे आहे? ते घर दिल्लीलेच आहे ना? मग केजरीवालच्या बाजूले नाही ना? केजरीवाल कुठे राहतो? केजरीवाल माहित नाही? आम आदमी पार्टीवाला अरविंद केजरीवाल. भारतात कोणत्या राज्यात झाडांच्या मुळेचे नैसर्गिक पूल आहेत? मेघालय. असा काही प्रश्न राहत नाही, काय बी बनवता येते आता. भारतात सर्वात जास्त जूट उत्पादन कोणत्या राज्यात केलं जातं? पश्चिम बंगाल. जूट फळ राहतं, फळ. भारतातील प्रमुख अवकाश केंद्र कोठे आहे? अवकाश केंद्र श्रीहरिकोटा. सर्वात जास्त तांदूळ उत्पादन, सर्वात जास्त तांदूळ उत्पादन तांदूळ उत्पादन पश्चिम बंगाल. आपल्याकडे कोकणात तांदूळ हा दोन वेळा उगवला जातो. पहिले लावता, त्याची साय काढता आणि दुसऱ्या शेतात लावता. समजतंय का? पाहिलंय का तुम्ही? जर कोकणात गेले तर असा गारा राहतो, त्या गाऱ्यामध्ये ते टोचता, त्याची जी साय निघते ते काढता आणि परत दुसऱ्या शेतात लावता. म्हणजे तांदूळ उगवण्यासाठी दोन शेतं लागतात आपल्याला, एक सायसाठी आणि एक तांदळासाठी. हे दोन ठिकाणी तो उगवला जातो. डायरेक्ट तांदूळ नाही येत. हा, मला तर वाटलं होतं सर डायरेक्ट गहू सारखं तांदूळ. प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? अलाहाबादचं नाव चेंज होऊन प्रयागराज, जिथे आता कुंभमेळा होता. हा, सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणता सिटी ओळखलं जातं? भारताची सिलिकॉन व्हॅली बँगलोर. सगळे इलेक्ट्रिक उद्योग, IT centre बँगलोरले, जे जे चांगले चांगले इंजिनियर.